अरे अजय, ही पा त्या मन्यार शेठची एकुलती एक मुलगी. तेव्हा मी मित्रांना म्हणालो, कोणता मन्यार शेठ यार, मला काहीच आठवत नाहीये. मग तो मित्र मला म्हणाला, अरे एवढ्या लवकर विसरला पण, हा तोच आहे ज्याने तुझ्या कानपट्टीत गणपती विसर्जनाच्या दिवशी लगावली होती. तेव्हा मी मित्रांना सांगू लागलो, अरे यार आता आठवलं, जेव्हा मी गुलाल उडवत होतो आणि थोडा गुलाल त्याच्या अंगावर जेव्हा उडाला ना, मग त्याने माझ्या जवळ येऊन माझ्या कानात वाजवली होती, या वर्षी सोडणार नाही मी त्याला, पहा तुम्ही. तेव्हा माझा मित्र मला म्हणाला, आता त्याला पाहायची काही गरज नाही, तो गेला. मग मी मित्राला म्हणालो, कुठं गेला तो एवढ्या लवकर, गाव सोडून तर गेला नाही ना? मग तो मला म्हणाला, अरे गाव सोडून नाही, तो हे जग सोडूनच गेला आहे. मागच्या 2 महिन्या अगोदर त्याच्या आणि त्याच्या बायकोचं कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. आता फक्त ही त्याचीच मुलगी घरात एकटी राहते आणि तिच्या लग्नासाठी तिचे काका मुलगा शोधत आहे. अरे वा, ही तर चांगली संधी आहे. सुंदर आहे रे त्याची मुलगी, मी करेल तिच्याशी लग्न. तेव्हा माझा मित्र मला म्हणाला, स्वप्नात पण विचार नको करूस, ते लोक फार श्रीमंत आहेत, तुझ्यासारख्या गरीबाला ते भाकरी सुद्धा टाकणार नाही. मग मी मित्राशी पैज लावली, पुढच्या 1 महिन्याच्या आत मी त्या मुलीशी लग्न करेल आणि तिची सर्व संपत्ती मी माझ्या नावावर करेल. मग माझा मित्र मला म्हणाला, चल मी पण याच ठिकाणी आहे, एका महिन्यात तू काय कारनामे करतोस ते पण मी पाहतो. मग त्याच दिवशी संध्याकाळपासून मी तिच्यावर आणि तिच्या काकांवर लक्ष ठेवून होतो. 2-3 दिवस मी त्यांच्यावर लक्ष ठेवल्यानंतर मला कळाले की तिच्या काका दररोज संध्याकाळी 7 वाजेला घरी येत असतो आणि त्याच दिवशी मी पण त्या घरी येणाऱ्या काकाची वाट रस्त्याच्या कडेला मोटरसायकल लावून पाहतच होतो. थोड्याच वेळात समोरून त्यांची गाडी येताना मला दिसली आणि त्याच वेळेस मी पण माझी गाडी स्टार्ट केली आणि जेव्हा आम्ही एकमेकांच्या समोरासमोर येणारच होतो त्याच वेळेस मी त्यांना माझ्या गाडीचा हलकासा कट मारून गाडी वेगाने पुढे घेतली. त्यामुळे ते काका जोराने खाली पडले आणि ते मला काही पण जोराने बोलू लागले. त्यांच्या हातापायाला खूपच खरचटले होते. मी गाडी रिटर्न करून त्यांच्याजवळ येऊन थांबलो आणि त्यांना म्हणालो, अंकल, आपको ज़्यादा लगा तो नहीं ना? मुझे माफ़ कर दो अंकल, जब मैं आपके पास से गुजर रहा था तभी मेरे मोबाइल पर किसी का फ़ोन आ गया और फ़ोन उठाने के चक्कर में मैं मेरा गाड़ी का कंट्रोल अनबैलेंस हो गया और मैं आपके काफ़ी नज़दीक से गुजरने की वजह से आप गिर गए. चलो मैं आपको अस्पताल ले जाता हूँ, काफ़ी चोट लगी है आपको. यह आपकी गाड़ी यही रहने दो, मैं आपके घर छोड़ देता हूँ, आप मेरे गाड़ी पर बैठो. मग आम्ही दोघंही गाडीवर बसून मी त्यांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी जात होतो. मला त्या काकांचं घर माहिती होते. मग रस्त्यात ते काका मला विचारू लागले, बेटा तुम इसी गांव में रहते हो क्या? त्यावर मी त्यांना म्हणालो, हाँ अंकल, मैं इसी गांव में रहता हूँ. मैं अभी काम के सिलसिले से बाहर जा ही रहा था, तब तक आपके साथ यह हादसा हो गया. आणि काही वेळातच मी त्या अंकलच्या घराजवळ गाडी न थांबवता त्या मुलीच्या घराजवळ गाडी थांबवली. मला त्या मुलीचं नावही माहीत नव्हते. मी ज्या वेळेस काकांना गाडीवरून हात धरून खाली उतरवत होतो त्याच वेळेस ती मुलगी घरातून धावत आणि ओरडत बाहेर आली. क्या हुआ चाचा, कैसे लगा आपको? तेव्हा ते काका तिला म्हणाले, बेटा पूनम, पहिले थोडा पीने के लिए पानी लेके आ जाओ. तेव्हा मला कळाले की तिचे नाव पूनम आहे. ती दिसायला इतकी सुंदर होती की मी तिची सुंदरता शब्दातही तुम्हाला सांगू शकत नाही. मग मी त्या काकांना तिच्या घरात आत घेऊन आलो आणि त्यांना सोफ्यावर झोपवलं. पूनम जेव्हा तिच्या काकांची विचारपूस करत होती तेव्हा ती माझ्या शेजारीच उभी होती. माझं लक्ष पूर्ण तिच्या पाठीकडच्या भागाकडे होते. जवळून तिच्या शरीराची फिगर ओ हो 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 अशी काही दिसत होती, जणू शेजारी एखादी अभिनेत्री उभी आहे की काय असे माझ्या मनाला वाटत होते. मग मी त्या काकांना म्हणालो, अंकल, मैं अभी आपकी गाड़ी आपके घर छोड़ देता हूँ, आप अपनी तबीयत का ध्यान रखना. तेव्हा ते काका मला म्हणाले, बेटा बहुत धन्यवाद तुम्हारा, तुम काफी अच्छे लड़के हो. मग मी त्या काकांना म्हणालो, अरे चाचा जी, यह तो मेरा फर्ज है, मेरी वजह से आपको यह चोट आई है और मैं आपको उस सुनसान रास्ते में कैसे अकेले छोड़ सकता था. मैं चलता हूँ चाचा, आप अपनी तबीयत की ओर ध्यान रखिए. माझ्या प्लॅनिंगची पहिली स्टेप झालेली होती. हळूहळू मी पूनमच्या काकांच्या मनात थोडीशी का होईना पण कोपऱ्यात जागा केली होती.
मी काही मिनिटातच पूनमच्या काकाची गाडी घेऊन परत तिच्या घरी येऊन पोचलो. तेव्हा पूनम आणि तिची काकू या दोघंही त्या काकांजवळ बसलेल्या होत्या. मग ते काका मला पाहून म्हणाले, अरे अजय, तुम इतने जल्दी गाड़ी लेकर आ भी गए? मग मी त्या काकांना म्हणालो, चाचा, गाड़ी एक ऐसी चीज है, घर में किसी ना किसी को लगती रहती है, अगर टाइम पे ना मिली तो होने वाला काम भी बिगड़ जाता है. तेव्हा पूनमच्या काकू मला म्हणाल्या, आओ बेटा, बैठो यहाँ. पूनम, अजय के लिए एक गिलास पानी लेके आओ, तुम ऐसी ही खड़ी हो यहाँ और देख रही हो. मग पूनम जेव्हा मला पाणी देण्यासाठी खाली वाकली तेव्हा अचानक माझं लक्ष तिच्या त्या ठिकाणी गेले. तिचे आतल्या भागाचे दृश्य पाहून माझ्या मनात एक वेगळीच आग निर्माण झाली. मग पूनमची काकू मला म्हणाली, बेटा, तुम्हारे साथ घर में और कौन कौन रहता है? तेव्हा मी त्यांना म्हणालो, आंटी, मैं भी अकेला ही रहता हूँ. मैं जब 10 साल का था तभी मेरे माँ और पिताजी का देहांत हो गया था और मैं इधर ही पास में एक कंपनी में जॉब करता हूँ अभी. मगर अंकल, आपको अब कैसा लग रहा है? तेव्हा ते अंकल मला म्हणाले, पहले से बेहतर है. ठीक है अंकल, मैं चलता हूँ, आप अपने तबीयत की तरफ ध्यान रखना. मी गेल्यानंतर पूनमची काकू काकांना म्हणाली, लड़का अच्छा है, कंपनी में भी नौकरी करता है, अपनी पूनम के लिए अच्छा रहेगा यह लड़का. तेव्हा पूनमचे काका त्या सर्वांना म्हणाले, मेरे दिमाग में तो यह बात सुबह ही आ गई थी, मगर उसको कैसे पूछूं वही मैं सोच रहा था, और मेरे दिल में जो बात थी वो भी तुम लोगों के दिमाग में आई. मैं टाइम देखकर उससे पूनम से शादी की बात करता हूँ. मग 2-3 दिवस गेल्यानंतर मी परत पूनमच्या काकांची तब्येत विचारण्यासाठी त्यांच्या घरी गेलो. त्यावेळेस तिचे दोघंही काका आणि काकू हे सर्व त्याच ठिकाणी बसलेले होते आणि मला पाहून तिचे काका म्हणाले, आओ अजय. मग मी त्यांना म्हणालो, अब कैसे लग रहा है अंकल आपको, ठीक है ना आप? तेव्हा तिचे काका मला म्हणाले, मैं बिल्कुल ठीक हूँ बेटा, अभी तुम बताओ तुम्हारा काम कैसे चल रहा है? अभी काम से घर ही जा रहा था, जाते जाते सोचा कि आपसे मिलते हुए जाऊं. तेव्हा परत पूनम माझ्यासाठी एक ग्लास पाणी घेऊन आली. आज ती खूपच सुंदर दिसत होती.
माझे पाणी पिऊन झाल्यानंतर पूनमचे काका मला डायरेक्ट त्यांच्या मनात असलेल्या विषयावरच बोलले, बेटा अजय, एक बात तुमसे पूछनी थी. तेव्हा मी त्यांना म्हणालो, बोलो ना अंकल, क्या बात थी? तुम हमारी पूनम से शादी करोगे क्या? हमने खाली तुम्हारी राय मांगी है, ऐसे कोई जबरदस्ती नहीं है, क्योंकि वह भी बिना माँ बाप के उस घर में रह रही है. अगर तुम्हारा साथ उसको मिल जाता है तो तुम दोनों ही उस घर में रह सकते हो, क्योंकि मेरे भाई की पूरी प्रॉपर्टी पूनम के नाम हमने कर दी है और घर भी उसी के नाम पर है. हे ऐकून माझ्या मनात लाडूच फुटला. ज्या कामासाठी आपण एवढ्या दिवसापासून लागलेलो होतो ते काम आता सक्सेस झालेलं वाटत होतं. तेव्हा मी त्यांना म्हणालो, अंकल, मुझे भी इस शादी से कोई हरकत नहीं है, क्योंकि मुझे भी संभालने वाली और खाना खिलाने वाली एक बीबी चाहिए ही थी. मैं भी बहुत दिनों से बहुत अच्छी लड़की ढूंढ रहा था. मेरी तरफ से भी कोई प्रॉब्लेम नहीं है. तेव्हा माझे लक्ष पूनमकडे गेले. पूनम मला पाहून गालातल्या गालातच हसत होती. मग 3-4 दिवसांनीच आमच्या दोघांचे लग्न गावातल्या मंदिरात लागले. मी आमच्या गावातला एक टुकार पोरगा होतो. मला या लग्नामध्ये काही इंटरेस्ट नव्हता. पण पूनमच्या वडिलांनी गणपती विसर्जनमध्ये एवढ्या लोकांसमोर माझ्या कानात मारली होती म्हणून त्याचा बदला घेण्यासाठी मी हे लग्न केलं होतं. आणि मला अशी कोणतीच नोकरी जवळच्या कंपनीतही नव्हती. मी आता डिसाईड केले होते की फक्त फॉर्मल व चांगले कपडे घालून सकाळी घरातून 9 वाजेला निघायचं आणि मित्रांसोबत संध्याकाळपर्यंत टाइमपास करायचा. मग रात्री पूनमसोबत मजा करायची, हाच विचार मी केला होता. आज लग्नानंतर आमच्या दोघांचा पहिला दिवस होता. हा पहिला दिवस नवरा बायकोंसाठी खूप महत्त्वाचा असतो असे म्हणतात, कारण आज आमची मधुचंद्रेची रात्र होती. त्यासाठी मी पूनमला गिफ्ट घ्यायला बाजारात आलो होतो. पण असं गिफ्ट मी तिला देणार होतो ते पाहून ती आश्चर्यचकितच होणार होती. तेवढ्यातच पूनमचा फोन माझ्या मोबाईलवर आला आणि ती मला म्हणू लागली, अजयजी, रात के खाने में क्या बनाऊं? तेव्हा मी पूनमला अगदी प्रेमात म्हणालो, पूनम, ऐसे भी तुम जो बनाओगी मेरे लिए वो अच्छा ही रहेगा.
तुम ऐसा करो, मेरे लिए आज पुलाव बनाओ, मैं तुम्हारे लिए एक सरप्राइज गिफ्ट लेने आया हूँ. ते गिफ्ट मी छान पॅक करून घरी घेऊन आलो. तेव्हा त्या गिफ्टला पाहून पूनम म्हणाली, अजय जी, इसमें क्या है जो तुम मेरे लिए लाए हो? तेव्हा मी पूनमला म्हणालो, पूनम, आज हम दोनों की सुहागरात का पहला दिन है. इस दिन हर पति अपनी बीवी को कुछ ना कुछ गिफ्ट जरूर देता है. वही गिफ्ट मैं तुम्हारे लिए लेके आया हूँ. मगर पूनम, यह गिफ्ट देखने का टाइम तुम्हें हमारे बेडरूम में मिलेगा. बहुत जोर की भूख लगी है, खाना खा लेते हैं. मग पूनम आणि मी सोबतच जेवणाला बसलो. तिने बनवलेला पुलाव खरंच खूप छान होता. भरपूर दिवसानंतर एवढं स्वादिष्ट जेवण मला खायला मिळत होतं. आमच्या दोघांचेही जेवण झाल्यानंतर पूनमला फार उत्सुकता होती मी तिच्यासाठी असे कोणतं गिफ्ट आणलं आहे ते पाहण्याची. मग पूनम मला म्हणाली, दिखाओ वो पॅकिंग वाला बॉक्स, क्या लेके आए आप मेरे लिए? तेव्हा मी पूनमला म्हणालो, पूनम, आज तुम्हारे हाथों से मैंने ज़्यादा ही खाना खा लिया है, थोड़ा घूम के आते हैं, फिर उसके बाद मैं तुम्हें वो गिफ्ट दिखाऊंगा. मग मी आणि पूनम थोडंसं शतपावली करतच बाजाराच्या दिशेने निघालो. 10-15 मिनिटे फिरून झाल्यानंतर येतेवेळी मी पूनमला आईस्क्रीमही खाऊ घातली होती. तिला मनापासून माझ्यासोबत राहायला आनंद वाटत होता, कारण तिच्या मनासारखा नवरा तिला मिळाला होता असे मला वाटत होते, कारण की ती खूप मनमोकळीपणाने माझ्याशी या क्षणाला बोलत होती. मग आम्ही घरी आल्यानंतर पूनमने ते गिफ्ट पाहण्याचा आग्रह परत केला. मग मी पूनमला म्हणालो, अरे रुको जरा, मुझे कपड़े तो चेंज करने दो, फिर दिखाता हूँ आराम से मैं तुम्हें. मग पूनम पण माझ्यासमोरच कपडे चेंज करू लागली. तेव्हा माझं लक्ष तिच्यावरच होते. तिला माझ्यासमोर कपडे चेंज करायला कोणतीच भीती नव्हती, कारण आता मी तिचा नवरा होतो. जेवढी पूनम बाहेरून सुंदर होती, तेवढी आतून देखील तितकीच सुंदर होती. मग मी आणलेला गिफ्ट बॉक्स पलंगावर ठेवला आणि पूनमला उघडायला सांगितला. पूनम फार आतुरतेने तो बॉक्स उघडवत होती, पण तिने जेव्हा आतलं गिफ्ट पाहिलं मग तिने एक वेळेस डोक्यावरच हात मारला आणि ती मला म्हणाली, अजय जी, ये कौन सा गिफ्ट लेके आए हैं आप? तेव्हा मी पूनमला म्हणालो, क्यों, तुम्हें अच्छा नहीं लगा? मग पूनम मला म्हणाली, ये भी कोई गिफ्ट देने की चीज़ है क्या अजय जी? इस तरह के आइटम अपने घर में बहुत सारे हैं. मुझे लगा कि कोई बड़ा सा सोने का नेकलेस आप मेरे लिए लेके आए हैं, मगर ये तो एक तकिया है. मग मी पूनमला म्हणालो, यह खाली एक तकिया नहीं है, एक छोटा साइज का लोड है. जो इसे सोते समय कमर के नीचे रखकर सोता है ना, उसे जिंदगी भर कमर दर्द का प्रॉब्लम नहीं होता है. मग पूनम मला म्हणाली, क्या कुछ भी कह रहे हो अजय जी आप? मग मी पूनमला म्हणालो, सच में पूनम, इस टाइप का एक लोड मेरे पास भी था, मगर वह अभी यूज कर करके ख़राब हो चुका है. मैं जब भी काम करके थक जाता था तब मैं उसे कमर के नीचे रखकर सो जाता था. मुझे कभी भी थकान महसूस नहीं होती थी, इसलिए मैं यही लोड तुम्हारे लिए लाया हूँ. ऐसे भी तुम दिन भर घर में काम करके थक जाओगे ना, और रात को मेरे साथ समय बिता के और भी ज़्यादा थकोगी, इसलिए मैं तुम्हारे लिए यह लोड लाया हूँ. तेव्हा पूनम मला म्हणाली, मगर अजय जी, मेरे पास तो ऑलरेडी एक लोड है ही और उससे मुझे कोई थकान महसूस नहीं होती, बल्कि अच्छी नींद आ जाती है. जब यह खराब हो जाएगा ना, तब मैं इसे यूज़ कर लूँगी. तिने असं सांगितल्यावर मला फार वाईट वाटलं. म्हणून मी तिच्याशी काही न बोलता डायरेक्ट पलंगावर दुसऱ्या दिशेला तोंड करून लोळलो. मग पूनमने हळूहळू मला गुदगुद्या करायला सुरुवात केली. ती माझी मनधरणी करू लागली होती, पण जोपर्यंत ती हा लोड तिच्या कमरेखाली घेणार नाही तोपर्यंत मी तिच्याशी बोलणार सुद्धा नव्हतो. मग तिला कळून चुकले होते की आपल्या नवऱ्याने आपल्यासाठी इतक्या प्रेमाने ही भेटवस्तू दिलेली आहे, ती आपण घ्यायला हवी. मग पूनम मला म्हणाली, ठीक है बाबा, यह मेरा पुराना वाला लोड मैं यहाँ से हटा देती हूँ और आपने जो नया लाया है उसे आज कमर के नीचे लगाकर सोती हूँ. पूनमने असं म्हटल्यानंतर मी डायरेक्ट तिला मिठीच मारली. ती पण मला आता साथ देऊ लागली होती. काही वेळापर्यंत मी आणि पूनम एकमेकांच्या डोळ्यातच पाहत होतो.
मग मीच अगोदर पुढाकार घेऊन हळूहळू माझे ओठ पूनमच्या ओठांजवळ घेऊन आलो. पूनमने आपले डोळे घट्ट मिटलेले होते. ती फक्त माझ्याकडून होणाऱ्या प्रक्रियेची वाट पाहत होती. मग मी पूनमच्या अशा ठिकाणी स्पर्श केला, तिने लागलीच आपले ओठ माझ्या ओठांवर टिकवले. हळूहळू आम्ही एक दुसऱ्यात असे रंगलो की आम्हाला वेळेचे भानही राहिले नाही. मग काही क्षणातच आम्ही एकमेकांच्या अंगावरील कपडेही बाजूला ठेवले. आज प्रथमच मी पूनमचे समोरील दृश्य पाहून आश्चर्यचकितच झालो, कारण मी असं दृश्य माझ्या आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं आणि ते असं दिसत होते की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. मग मी आणि पूनमने रात्रीचे 3 वाजेपर्यंत एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. त्यानंतर पूनम मला म्हणाली, अजय जी अब काफ़ी नींद आ रही है, आप भी सो जाओ और मुझे भी सोने दो. तेव्हा मी लागलीच तिच्यासाठी आणलेला लोड काढला आणि तिला दिला. तेव्हा पूनम मला म्हणाली, कल से मैं ले लूँगी, आज रहने दो. मग मी पूनमला म्हणालो, देखो पूनम, तुम फिर मुझे नाराज़ कर रही हो. कुछ देर पहले तुमने इसे लेने के लिए हाँ कहा था और अब मना कर रही हो. मग पूनमने तो लोड तिच्या कमरेखाली ठेवला आणि ती व मी आरामात झोपलो. सकाळी पूनमचे डोळे 11 वाजेला उघडले. तेव्हा मी घरात नव्हतो. ती स्वतःचीच विचार करू लागली होती की इतनी देर तक मैं कैसे सो सकती हूँ. पहले तो कभी मुझे इतनी नींद आती नहीं थी, आज अचानक इतनी देर तक मैं कैसी सोई. मग ती घरात मला शोधू लागली. मी घरात नसल्यामुळे तिने मला फोन लावला आणि ती मला म्हणाली, अजय जी आप कहाँ हो? मेरी आँख आज सुबह खुली ही नहीं, इसलिए मैं आपको आज टिफिन भी नहीं दे पाई. तेव्हा मी पूनमला म्हणालो, कोई बात नहीं, थक गई होंगी तुम रात को, इसलिए तुम्हारी आँख नहीं खुली. मैं यहाँ कैंटीन में ही खाना खा लूँगा, तुम मेरी चिंता मत करो, अपना ख्याल रखना, शाम को मिलते हैं. एक आठवडाभर पूनम सततच उशिरा उठत होती. तिला स्वतःच्या शरीरात काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे असं वाटत होतं. म्हणून तिने मला दुपारच्या वेळेस एके दिवशी फोन करून सांगितले, अजय जी मुझे आप डॉक्टर के पास ले चलो, मैं शादी के बाद बहुत ज़्यादा ही सोने लगी हूँ. तेव्हा मी पूनमला म्हणालो, देखो पूनम, मैंने कहा था ना, वो जो लोड मैं तुम्हारे लिए लाया था उसकी वजह से ही तुम्हारी पूरी थकान गायब हो चुकी है, इसलिए तुम्हें रात को अच्छी नींद आ रही है. मीने पूनम सोबत हाच प्रोग्राम सतत एक महिन्यापर्यंत सुरू ठेवला. तिला आता त्या लोडवरच शंका येऊ लागली होती. म्हणून एके दिवशी तिने त्या लोडला चेक करण्याचे ठरविले. पण त्यात तिला असे काहीही आढळले नाही. ज्याप्रमाणे नॉर्मल रोड असतात तोही तसाच होता. मग एके दिवशी सकाळी 11 वाजेच्या सुमारास दोन माणसं पूनमच्या दारावरची बेल वाजवतात आणि ते तिला सांगतात, मॅडम, यह घर अब आप खाली कर दो, आपके पति ने यह घर हमें बेच दिया है. हे ऐकून पूनम शॉकच झाली होती आणि ती त्या माणसांना म्हणाली, भाई साहब, ऐसे कैसे बेच दिया यह घर? यह तो मेरे नाम से है और इस घर की असली मालकिन मैं हूँ. मेरे पति तुम्हें कैसे बेच सकते हैं? तेव्हा ते माणसं पूनमला म्हणाले, मॅडम, वो चीज़ हमें मत बताओ, हमने पूरा पैसा दिया है आपके पति को, आप चाहे तो फोन लगाकर पूछ सकते हो उनको. तेव्हा पूनम अजयला फोन लावण्याचा प्रयत्न करत होती. त्याचा फोन स्विच ऑफ येत होता. त्या माणसाने पूनमला त्या घराची कागदपत्रही दाखवली आणि पुढच्या 2 तासात घर खाली करायला सांगितले. पूनमच्या डोळ्यातून पाणी खूपच वाहत होते. तिला काय करावे तेच सुचत नव्हते. मग ती त्या माणसांकडून 3 दिवसांची मुदत मागते आणि त्यांना सांगते, भाई साहब, अगर मेरे पति ने सच में ऐसा काम किया है तो मैं पुलिस कंप्लेंट करके सब दूध का दूध और पानी का पानी साबित कर दूंगी. आप मुझे कुछ समय दीजिए. तेव्हा त्या माणसांना पूनमची दया आली आणि ते तिला सांगू लागले, मॅडम, हम 2 दिन बाद आते हैं, अगर आप सच साबित नहीं कर पाए तो यह घर आपको खाली करना पड़ेगा. त्यानंतर पूनमने अजयला 50हून अधिक फोन लावले होते आणि त्यावेळेस त्याचा फोन हा स्विच ऑफच येत होता. मग पूनमने कपाट उघडून पाहिले तेव्हा तिला समजले की यात ठेवलेले आपल्या आईचे व वडिलांनी घेतलेले सर्व सोन्याचे दागिने गायब होते आणि रोकड पैसे सुद्धा, आणि त्याबरोबर माझ्या नावावर झालेली सर्व प्रॉपर्टीचे कागदपत्रेही गायब होते. तिच्यावर झालेला हा फ्रॉड तिने तिच्या काकांना सांगितला. तिचे काकाही शॉकच झाले.
आणि तिला सांगू लागले, बेटा पूनम, डरो मत, हम पुलिस के पास जाकर सब सच बताएंगे और उस चोर को पकड़कर लाएंगे. मग संध्याकाळी 6 वाजेला मी पूनमला फोन केला. तेव्हा पूनम मला म्हणाली, अरे चोर आदमी, मैंने तुम पर इतना भरोसा किया, तुम्हें मेरा सब कुछ दे दिया, तब भी तुमने मेरे साथ विश्वासघात किया. क्या बिगाड़ा था मैंने तेरा? क्यों किया तुमने मेरे साथ ऐसा? तेव्हा मी पूनमला म्हणालो, देखो पूनम, तुम बहुत अच्छी लड़की हो, मगर तुम में मुझे कोई इंटरेस्ट नहीं था, ना ही मैं तुमसे शादी करना चाहता था. मैंने तो खाली मेरा बदला पूरा किया है जो मैं तुम्हारे पिताजी से लेना चाहता था, मगर वो तो इस दुनिया में नहीं रहे. उनकी सजा तुम्हें अभी भुगतनी पड़ रही है और तुम्हारे नाम पर जितनी भी प्रॉपर्टी थी वो मैंने कुछ आदमियों को पैसे खिलाकर मेरे नाम करवा ली है. तेव्हा पूनम मला म्हणाली, मगर तुमने ऐसे गद्दारी मेरे साथ क्यों की? मग मी पूनमला म्हणालो, तुम्हारी सब पे प्रेम भरी बातों से मैं बोर हो चुका था. मैं फ्रीडम लाइफ जपने वाला इंसान हूँ. मुझे तुम्हारे बंदिशों से मुक्ति चाहिए थी और जो तुम्हारे पिताजी ने सब लोगों के सामने मुझे मारा था उसका बदला लेने की मैं कई दिनों से सोच रहा था. मग पूनम मला म्हणाली, मैंने तो किसी कागज पर तुम्हें साइन करके भी नहीं दी थी, फिर तुमने ऐसा कब किया? मग मी पूनमला म्हणालो, ये सब कमाल उस लोड का है जो तुम कमर के नीचे रखकर सोती थी. मैं उसे तुम्हारे कमर के नीचे रखने से पहले उस पर गहरी नींद आने वाला स्प्रे मार देता था. उसकी वजह से तुम्हारी आंख सुबह खुलती नहीं थी. उसी का फायदा उठाते हुए मैंने तुम्हारे सिग्नेचर ले लिए थे और वो जो तिजोरी में रखे हुए सारे पैसे और सोने की चीजें लेकर मैं दूसरे राज्य में मेरे गर्लफ्रेंड के साथ रहने आ गया हूँ और मुझे ढूंढने की कोशिश भी मत करना. अजयचे असे म्हणणे ऐकून पूनमला धक्काच बसला. ती हिंमत हारली नाही. तिने अजयचे सर्व कॉल्स रेकॉर्ड करून ठेवले होते आणि त्याच वेळेस ती पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार करण्यासाठी गेली. तिच्याकडे अजयविषयीचे सर्व पुरावे होते. ती तो लोडही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आली होती, ज्यावर अजय स्प्रे करून तिला झोपवत होता आणि त्या झोपेच्या नशेत त्याने तिच्या खोट्या सह्या घेतल्या होत्या. पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेतली आणि ही केस आता कोर्टात गेली होती. कोर्टाने अजयला समन्वय पाठवूनही तो त्या ठिकाणी हजर राहू शकला नाही. त्यामुळे कोर्टाने त्यांचा निकाल हा पूनमच्या बाजूने दिला की या बाईविषयी फसवणूक झाली आहे.
या संदर्भात तिने आपली प्रॉपर्टी ही कुणाच्याही नावे केली नाही. जी तिची प्रॉपर्टी आहे ती त्यांच्या नावे राहील असे कोर्टाने सांगितले आणि त्या अपराधी अजयला लवकरात लवकर पकडण्याचे आदेश दिले. 2-3 महिने गेल्यानंतर अजयला वाटले की आता ही केस शांत झाली असावी, पण पोलीस त्याच्यावर डोळा ठेवूनच होते. त्यानंतर तो एका कामासाठी ज्या ठिकाणी राहत होता त्याच ठिकाणी तो आज आला होता. त्याला पोलिसांनी ट्रेस करून लागलीच बस स्टँडवरूनच अरेस्ट केले आणि त्याला कोठडीत टाकले. म्हणून मित्र हो, कोणावरही भरोसा ठेवताना एकदा तरी त्या माणसाची लायकी 2-3 लोकांना विचारूनच ठेवावी, म्हणजे फसवणूक होण्याच्या अगोदर तो सावध होतो. कथा आवडली असेल तर मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.